कुठलाही डॉक्टर थांबत नाही, कुठलाही उपचार होत नाही.
बर. हम्म.
नंतर ते नवजात शिशूंकरता इथं NICU आहे, तेही बंद करून ठेवलेलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आता डॉक्टर लिहून देतात की हो आले होते ना मॅडम.
काल आले होते ना डॉक्टर? हा.
आता मला एक सांगा मॅडम, तुम्ही 2-3 वर्षापासून या सुखसुविधा बंद केलेल्या आहेत.
हम्म.
आम्ही आंदोलन सुरू केल्याबरोबर ते आम्हाला लिहून देतात की या सुरू करण्यात आलेल्या आहे म्हणून, एकच दिवसात सुरू करतात ते.
हम्म. हम्म.
याचा अर्थ त्यांनी जाणून बुजून बंद करून ठेवलेलं होतं.
हम्म. बर.
हे बंद करून ठेवण्याचं कारण मॅडम एकच आहे की त्यांना इथं थांबायचं नाही आहे, त्यांना जळगावला थांबायचं आहे.
हम्म.
आणि इथं मॅडम त्यांच्या अशा हलगर्जीपणामुळे अनेकांचा मृत्यू झालेला आहे. आता 17 तारखेला एक ॲक्सिडेंट झाला इथं, एक 27 वर्षाचा मुलगा, त्याला इथं घेऊन आले तर तिथं डॉक्टर नसल्यामुळं तिथं गोंधळही झाला खूप.
हम्म. हम्म. हम्म.
ज्या लोकांचा आक्रोश होता नातेवाईकांचा, तिथं गोंधळ झाला. एक 27 वर्षाचा मुलगा, त्याचा उपचार झाला नाही म्हणून तो एक बऱ्हाणपूरला जाता जाता रस्त्यातच मयत झाला.
हम्म. हम्म. हम्म.
आता त्याची पत्नी जी आहे मॅडम, ती 7 महिन्याची प्रेग्नंट आहे, तो मुलगा मयत झाला.
हम्म. हम्म.
तर असं आम्ही कुठपर्यंत सहन करायचं? अनेक महिलांना आता एक मागच्या महिन्यात रस्त्याच्या कडेला एक महिला डिलिव्हरी झाली, जिला इथून रात्री 11 वाजायला त्यांनी आकलून दिलं रेफरच्या नावाने.
हम्म. हम्म.
आता इथे सर्व गोरगरीब लोक येतात मॅडम, कोणी पैशावाले तर आपले मुलं घेऊन येत नाही उपचाराला, किंवा ज्या महिला येत नाही.
हम्म. हम्म.
आता साधारण सीझर करायचं म्हटलं तर खाजगी दवाखान्यात 45 ते 50 हजार रुपये खर्च येतो. आता साधारण महिलांनी ते 45-50 हजार रुपये कुठून आणायचे?
हो ना, मान्य करते मी. एक आता ही सर्व्हिसेस सुरू झाली आणि अजून काय पेंडिंग आहे? तुमची जे मागणी आहे त्याच्यामध्ये अजून काय पेंडिंग आहे?
आमचा आता एकच विषय राहिलेला होता मॅडम, की इथं स्त्रीरोग तज्ज्ञ ते सीझर करता डिलिव्हरी करता इथे एक डॉक्टर पाहिजे, जे 24 तास उपलब्ध पाहिजे.
हा. हम्म. हम्म. बर.
इथं तसं नाही आहे. आता त्यांनी आम्हाला एक पत्र दिलं की बा आम्ही एक डॉक्टरची नियुक्ती केली, परंतु ते डॉक्टर कुठले?
हम्म.
फैजपूरचे.
हम्म.
आता फैजपूरच्या डॉक्टरांना मॅडम डिलिव्हरी करता जर बोलवलं तर त्यांना पाऊण तास लागतो यायला.
हो ना. ठीक आहे.
आता पाऊण तासात हां
मी एक काम करते, जे तुमचे रुग्णालयाचे जे डॉक्टर आहे आणि जे TMO आहे, तालुका मेडिकल ऑफिसर, त्यांची मी एकदा मीटिंग घेते. तुमच्या विषय ते मीटिंगमध्ये मी मांडते आणि जे काय आत्ता जे काय होऊ शकेल, कारण तुम्हाला त्रास होऊ नका आणि रावेरचे जे लोक आहेत त्यांना त्रास होऊ नका, त्याच्यासाठी जे काय आम्ही अजून काय नियोजन करू शकते ते मी करणार. हं?
चालेल मॅडम, आभारी आहे.
मॅडम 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 इथं कोरोना पिरियडमध्ये त्या टायमाला हे सन्मानी डॉक्टर्स त्या टायमाला TMO तिथं होते आपल्या ग्रामीण रुग्णालयाला.
हम्म. हम्म.
माझी आई 26 तारखेला ॲडमिट झाली मॅडम. त्याच्या एक दिवस अगोदर तिथं ऑक्सिजन प्लांट हॉस्पिटलमध्ये फिट केला गेला.
हम्म.
तो पूर्ण तालुक्याने, आमदार साहेब आणि सर्व लोकांनी निधीतून तो प्लांट ओपन तिथं मोठा उभा केला गेला.
हम्म.
आणि 26 तारखेला जेव्हा माझी आई ॲडमिट झाली संध्याकाळी, माझी पहिली पेशंट माझी आई कोरोनामध्ये ॲडमिट होणारी.
हम्म.
यंत्रणा अशी होती यांची की यांच्याकडे ते ऑक्सिजनचं सिलेंडर ऑपरेट करायला एकही व्यक्ती नाही.
हं.
जे शिकाऊ डॉक्टर होते केरळचे ते आणि मी, आम्ही युट्यूबवर सर्च केलं की आता हे ऑक्सिजन प्लांट चालू कसं करायचं आणि माझ्या ऑक्सिजन कसं लावायचं, कारण तिचं O2 level त्या टायमाला 80 होती आणि जो कर्मचारी त्या ठिकाणी दिला होता त्याचा हात तुटलेला, हात तुटलेला माणूस तो ऑक्सिजन सिलेंडर कसं चालू करेल?
हं. बर. हं.
शेवटी डॉक्टर आणि मी, आम्ही दोघांनी आमच्या टू व्हीलरमधून मी गाडीचा पाना काढला आणि ते ऑक्सिजन सिलेंडर चालू केलं, माझ्या आईला O2 लावला.
हं.
दुसऱ्या दिवशी मॅडम, कथा संपली नाही मॅडम, दुसऱ्या दिवशी माझी आईची तब्येत सिरियस झाल्याच्या नंतर ह्या व्यक्तीला मी 27 कॉल केले.
तुम्ही एक काम करा ना. नाही. हां, सांगा. हं. हं.
27 जुलै 2020ला या माणसाला मी 27 कॉल केले, त्या माणसाने एकही माझा कॉल रिसीव्ह केला नाही.
हं.
जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये आले, मी त्यांना भेटायला गेलो की सर तुम्ही किमान पेशंटला पाहिलं तरी या.
हं.
नाही म्हणजे माझं काम नाही आहे. सर म्हटलं तिला रेमडेसिवीर माझ्याकडे शिल्लक नाही. तिला पूर्ण रात्रीपासून तर दुसऱ्या दिवसापर्यंत एकही टॅबलेट देण्यात आली नाही, ना निमोनियाची टॅबलेट देण्यात आली, ना कुठली देण्यात आली.
हं. हं.
जेव्हा मी त्यांना ह्या टॅबलेटबद्दल बोललो तर म्हणजे तुम्ही ज्या डॉक्टरकडे अगोदर आदल्या दिवशी गेले होते तीच औषध तुम्ही त्यांना द्या.
हं.
मग तुमच्या ह्या पूर्ण ग्रामीण रुग्णालयामध्ये जुलै महिन्यामध्ये 21 जुलै ते 30 जुलैचा स्टॉक चेक करा, त्याच्यामध्ये निमोनियाचा एकही इंजेक्शन, एकही टॅबलेट, एकही इंट्राव्हेनस सलाईन किंवा एकही रेमडेसिवीर शिल्लक नव्हता का?
हं.
आणि जर असेल तर मग ते कुठे गेलं, मग पेशंटला का देण्यात आलं नाही?
ठीक आहे.
RT-PCR करायची दिली सोडून अँटीजन करतात जर.
नाही, नाही, तुमची जे काय तुमचा जे विषय आहे ना, नाही मानते मी.
आणि माझी आई मॅडम, माझी आई दगावली, 20 दिवसांनी माझी आई दगावली.
हं.
माझी 20 दिवसांनी माझी आई ह्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे ती सिरियस मोडवर गेली.
हं.
मी 18 दिवसात 7 लाख रुपये हेच
कोण डॉक्टर आहे? ND Mahajan.
18 दिवस माझी ऍडमिट होती, 8 लाख रुपये खर्च केले. मी माझ्या आईला जगू शकलो नाही. एक ऑडिओ क्लिप माझी व्हायरल झाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
हं.
या लोकांनी, आता जे लोक इथं मध्यस्थी करतात, ह्या लोकांनी मला धमक्या दिल्या की आम्ही तुम्हाला नोकरीतून काढून टाकू, आम्ही तुमच्या डिफॉर्मेशन दाखल करू, आम्ही हे करू ते करू. ह्या सगळा प्रकार ह्या त्या पिरियडमध्ये घडला मॅडम. आणि सह्या करून घ्यायचे की आमची सेवा चांगली आहे, उत्तम आहे, तेव्हा आम्ही पेशंट सोडणार, आम्ही पेशंट सोडणार नाही.
हं. मला एक.